येणार आहे. त्या नियोजनासाठी आपण या ठिकाणी आज बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीसाठी आपण सर्व बाहेर गावातील किंवा मिरज तालुक्यातील सर्व टीम
सर्वच म्हणा.
आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहे. त्या सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो सोनी गावच्या वतीनं. कारण शेवटी काय आहे की आठ तारखेला सगळे जमा होतील, पण त्या आठ तारखेच्या आधी जे काही नियोजन करायचं आहे त्यासाठी जे आपण जे कष्ट घेत आहे त्याबद्दल आपलं सर्वप्रथम आभार पण आणि आपलं या ठिकाणी सोनी गावामध्ये स्वागत पण. आज या ठिकाणी आपण जमलो त्याबद्दल तुम्ही आमच्या गावात युवक जमलेले आहेत, ज्येष्ठ जमलेले आहेत, त्यांना आपण काय कसं असणार आहे आपलं नियोजन याची पूर्ण माहिती देऊन एक थोडक्यात आपण मार्गदर्शन करावं असं मी
खऱ्या अर्थानं मी काल बैठकीला होतो. मराठा समाजामध्ये जागृती म्हणजे अल्पसंख्याक समाजामध्ये जागृती जलद होती. समाज मोठा असल्यामुळं आपलं काय तेवढी गांभीर्य आपल्या लोकांनी नाही. पण हा काळ होता, काळ बदलत गेला. म्हणजे प्रत्येक काळानंतर मराठा समाज त्या त्यावेळची भौगोलिक परिस्थिती, नैसर्गिक परिस्थिती, त्यावेळची लोकसंख्या, कारण असणारी जमीन जमीन वाढली नाही पण लोकसंख्या वाढली आहे आणि याच्यामुळं साधनं कमी झाली आणि त्या त्या परिस्थितीवर मात करण्याची ग्रामीण भागातली जिथं परिस्थिती प्रतिकूल होती त्या त्या भागातली लोक बाहेर पडली. कोण सोना चांदीला गेली, कोण कुठे गेली, कोण कुठे गेली. पण आपला हा जी काळ्या जमिनीतला मिरज पट्टा आहे तिथलं कोण बाहेर पडलं नाही आणि जमिनीचे तुकडं झालं आणि मग पुन्हा कुठं आरक्षण नाही आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आज अलीकडच्या काळात त्याची खऱ्या अर्थानं जाणीव व्हायला लागली. आणि म्हणून आता काय व्हायला लागलंय, आता काय चाललंय की मी गेल्यावर होतंय काय, म्हणजे आपली ती शंकराची कथा आहे की पांढरं दूध वतलं की म्हणजे ही वतलं की ती सगळ्यांनी पाणी वतायचं का नुसतं दुधाचं पा पांढरं वतायचं, अशा पद्धतीत झाले.
हा मी मी पाणी ओतलं चालतंय.
मी गेलो जायलाच पाहिजे असं काय आहे, हाय गर्दी आहेत की. आता कालच्या वेळी बघितलं आपण, कालच्या वेळी जरांगे पाटील ज्या दिवशी आले त्या दिवशी गांभीर्यच नाही. मी गावात ना अगदी आमच्या गावात म्हणलं तर एक दहावीस जणच गेली असतील, दहावीस जणांपेक्षा जास्त नाही. म्हणजे जो ह्याचा मोर्चा झाला दोन हजार सोळाचा क्रा मराठा क्रांती मोर्चा, ते हा कोबाडे, त्यावेळेला जी एक उत्स्फूर्तता होती ती उत्स्फूर्तता काल जरांगे पाटील साहेब आले त्यावेळेला ती नव्हती.
क्रांती मोर्चा. हा कोपाडे त्याच्यात.
त्यामुळे आता उद्याच्या ह्याला म्हणजे विदर्भ मराठवाड्यात जेवढी जागरूकता, जेवढा मराठा जागा झालाय तेवढा इकडं आपला जागा झाला नाही. आणि हे आपण जे प्रतिनिधित्व करतो यांना काय नाही, पण खऱ्या अर्थानं जी शैक्षणिकदृष्ट्या मुलांना त्याचा त्रास किंवा नोकरी लागणाऱ्या मुलांना त्याचा त्रास सहन व्हायला लागतो, आता परवा सांगितलं यांनी की मुंबईत गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना तिथं थांबवलं आणि तिथं आश्वासन दिली, पण ही गोल गोल आश्वासनं होती, ही प्रशासनातली फिरवायची होती.
बरोबर.
म्हणजे हे जे आरक्षण मागच्या दोन तीन वेळा आरक्षण दिलं ही कोर्टात टिकलं नाही, कारण संविधानाला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण मान्य नाही आणि हे केंद्र सरकारनं संसदेत जोपर्यंत साठ टक्के सत्तर टक्के आरक्षण मंजूर केलं आणि ते मंजूर करायला सगळ्या जातनिहाय सर्वे आणि सगळ्यांचं हे हे केल्याशिवाय होत नाही. पण प्रॉपर मेथडॉलॉजी कोण म्हणजे आपलं राज्य सरकार बी राबवत नाही आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं झालं तर मग ओबीसीला अंगावर घ्यायचं का, मग मराठ्याला अंगावर घ्यायचं का, ही सगळं पोटचेपी धरून पक्ष कुठला बी असू दे, तिथं बसणारा कोण असेल मुख्यमंत्री किंवा कोण पंतप्रधान असेल, ही कुणाचा वाईटपणा घ्यायचा आणि कुणाला सोडायचं आणि कुणाला चांगलपणा घ्यायचा. ह्याच्यात प्रत्येक जात निहाय जनगणना, त्या प्रत्येक जातीची जनगणना तयार झाली पाहिजे. बेसिक वर्ण कोण प्रॉपर त्याचं कोण वापरत नाही. आता संकट आलंय, दिलं दहा टक्के तुम्हाला, अरे ते दहा टक्के दिलं पण ती त्याच्यात बसतंय नाही बसतंय, त्याचे फायदे काय, ते दहा टक्क्याचे तोटे काय किंवा काय काय, किंवा उद्या तुमचा काय तो कोर्टात जातोय सदावर्ती, सदावर्ती सारखी दुसऱ्या बाजून सुप्रीम कोर्टात आहे ती, हे आहे ते आहे.
गुणरत्न.
ह्यातला जो खऱ्या अर्थानं गरजवंत मराठा आहे त्यांच्या पुढं खऱ्या अर्थानं हे विरोधाभास निर्माण व्हायला लागलाय. त्यामुळे हे सगळं आपण, कारण आता राजांनी सांगितलं की नाही, खऱ्या अर्थानं छत्रपती नंतर म्हणजे जरांगे पाटलासारखा माणूस म्हणजे टिकला, ह्याला सुद्धा अहंकार वगैरे आला नाही.
बरोबर.
किंवा बऱ्याच जणांनी यांच्यावर शिंतोडे उडवली, ज्या गावात झालं त्या गावात सुद्धा विविध मोर्चे काढले, आमच्या गावात आंदोलन करायचं नाही, आंतरवलीत वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी. कारण एखादा नेतृत्व वर येतं ते टिकू नये यासाठी बऱ्याच उपद्रव मूल्य ते तयार असतात, त्यामुळे ती बऱ्याच हे झाल्या, तरी सुद्धा आजपर्यंत टिकलेत ते तुमचं आमचं सुदैव आहे म्हणा.
होय होय.
आजपर्यंत एवढ्या सगळ्या आघातापुढं ते टिकलेत. आणि मग आपल्या जिल्ह्याची आपल्या जिल्ह्याची किंवा आता जिल्हा म्हटलं तर मोठा आहे, सांगलीत येणार आहे, म्हणजे आपण सांगलीच्या जवळ आहे दहावीस किलोमीटर, आपण अपेक्षा साठ सत्तर जत तालुक्यावर, म्हणजे उमदीपासून ते इकडं दिघंची पासून आटपाडी आणि इकडे शिराळा यांच्यावर त्यांना किती लांब आहे, त्यांना प्रवास करायला सांगलीपर्यंत यायला तीन तास लागतील, आपण अर्धा तासात सांगलीत पोहोचतो.
शिराळा. शिराळा.
त्यामुळे आपल्याला जास्तीत जागृती करून त्या दिवशी जसं आपण सोळाच्या क्रांती मोर्चाला जसं आपण प्रत्येक घरातनं सगळ्यांनी एक आपलं आद्य कर्तव्य म्हणून त्या पद्धतीनं त्या दिवशी माणसं काढायला पाहिजेत. आणि
आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. अरे कोण म्हणतोय देत नाही आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा.